नमस्कार, मी डॉक्टर शैलेश चिंतामण मोहिते, अधिष्ठाता, टोपीवाला राष्ट्रीय वैद्यकीय महाविद्यालय व नायर रुग्णालय. आज डॉक्टर डोंगरे यांच्यावरील डॉक्युमेंटरीच्या कार्यक्रमाकरता इथे उपस्थित आहे आणि ही डॉक्युमेंटरी पाहिल्यानंतर समाजातील एक विशिष्ट काम करत असलेले, म्हणजे जे दुर्लक्षित असेल अशा प्रकारचे जे रुग्ण आहेत त्यांच्याकरता आपलं आयुष्य अगदी झटून जे काम केलं डॉक्टर डोंगरे यांनी, खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. आणि याच्यामध्ये श्री पुळेकर यांचा सुद्धा महत्त्वाचा वाटा आहे की त्यांनी आज आपणासमोर अशा एका व्यक्तिमत्वाला आणलं की किंबहुना ते त्यांचं काम करत राहिले असते. भारत सरकारने त्यांना त्यांचा यथोचित सन्मान केलेला आहे, पण सगळ्या समाजाला की एक डॉक्टर त्यांनी काय आपलं आयुष्य वेचलं आणि सगळ्या या रोगांचं निर्मूलन करण्याकरता किती त्याग दिला, त्यांच्या कुटुंबियांनी काय त्याग दिला आणि कशा प्रकारे त्यांना साथ दिली, जेणेकरून समाज उपयोगी कामं ते पुढे करू करत राहतील. हे खरोखर याच्यामुळे त्यांच्या कुटुंबाला पण सल्यूट आहे की त्यांनी अखंड त्यांना तशा प्रकारची साथ दिली. डॉक्टरांचं म्हणावं तितकं कौतुक कमीच आहे. त्यांच्याकडून शिकण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत की कुठलाही एक विषय घेतला, कुठलाही समाजातील एक घटक घेतला की ज्याला आपली आवश्यकता आहे तर त्याला आपलं सर्वस्व वाहून देऊन त्यांना कशी मदत करता येते, असे अनेक विषय आहेत. त्यातील एकच विषय हा होता की कुष्ठरोग, आणि डॉक्टरांनी खरोखर आज फार मोठं काम केलेलं आहे. त्यांच्या कामाला सलाम.
मला वाटतं इकडं जमलेल्या सगळे जे आहेत त्या सगळ्यामध्ये मी एकटा असेल जो डॉक्टर डोंगरेंचा विद्यार्थी होता आणि साधारण seventy five to seventy seven मी त्यांना स्किन डिपार्टमेंटमध्ये पाहिलेलं आहे, डॉक्टर व्ही व्ही डी पारेख आणि चेतन ओबेरॉय वगैरे यांच्याबरोबर. आणि त्यांचं काम त्यावेळेस इतकं उत्कृष्ट होतं आणि त्या काळात जे बाकीचे इतर डॉक्टर होते, म्हणजे डॉक्टर आंबेडकर म्हणा किंवा डॉक्टर पी एम शाह म्हणा किंवा डॉक्टर उदानी म्हणा, आम्ही सगळे मिळून कधी ना कधी दर रविवारी कोणत्या ना कोणत्या आदिवासी पाड्यात जात होतो. जसे आपले जी जी पारेख आहेत, त्यांनी जसं ताराला सुरुवात केलं, तसं डोंगरे साहेबांच्या काय म्हणतात त्यांच्यामुळे चिरनेर, आम्ही एक चिरनेर आरोग्य केंद्र चालू केलं. आणि पहिल्या दिवशी तिकडे गेल्यावर तिकडे गेलो तेव्हा पहिल्या दिवशी आम्ही काही लेप्रसीचे पेशंट बघितले आणि त्यावेळेस लेप्रसीची ट्रीटमेंट मला असं वाटतं सल्फाच होती, डॅप्सॉन.
डॅप्सोन डॅप्सोन सर.
तर मग आम्ही विचार केला की काय करावं, तर त्यावेळेस टी बी, लेप्रसी वगैरे बरेच केसेस होते आणि रिफॅम्पिसिन तेव्हा नुकतंच ये आलं होतं आणि rifampicin was a very expensive drug. पण रिफॅम्पिसिन जे टीबीला लागत होतं त्याचं मला वाटतं डेली डोस होता आणि लेप्रसीला मात्र आठवड्यातून एकदा फक्त होता.
टीबीला डेली.
That was enough. तर त्या काळात as a young intern of some twenty five years आम्ही प्रत्येकाला त्याच्या घरी जाऊन ती एक वही होती, त्याप्रमाणे प्रत्येक लेप्रसीच्या पेशंटला आम्ही ते औषध द्यायचो. आणि त्यामुळे ज्याला प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन होतं ते त्या गावात सुरू केलं. त्या काळात गिनीवर्म म्हणजे नारू बराच होता. नारूचे प्रकार तर आता कोणी पाहतही नसेल, पण तेव्हा आम्ही ठरवलं की ते एक तर ते विहिरीचे पायऱ्या मोडायच्या आणि गॅम्बुझिया फिश आम्ही सोडले होते आणि त्याच्यामुळे ज्याला गप्पी आता म्हणतात तर ते आम्ही सोडले होते आणि एक संपूर्ण गाव काय म्हणतात नारूचं निर्मूलन केलं होतं. असं बरंच काही चिरनेरमध्ये त्या काळात when I was very young ते झालं. आणि जो पहिलं पहिलं ऑपरेशन आम्ही केलं त्या हेडमास्टरच्या टेबलवर पेशंटला झोपवलं होतं आणि केलं होतं. त्यानंतर त्याचं एक चाळीस बेडचं हॉस्पिटल झालं आणि आता तिकडं बरेच इतर नर्सिंग होम झालेले आहेत. पण जे काय आम्ही केलं ते आमचे जे गुरु होते डॉक्टर डोंगरे साहेब, हे त्या त्या काळात जरी आंबेडकर साहेब होते किंवा उदानी साहेब होते, हे काही दृष्टीने थोडे फ्लॅम्बॉयंट होते, पण डोंगरे साहेब was an absolute hardcore social worker.
simplicity.
रसातळाला जाऊन ते पेशंटची काळजी करायचे.
आम्हाला असे गुरु लाभले हे आमचं सौभाग्य आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Me doctor विवेक वासुदेव पै, संचालक, मुंबई लेप्रसी प्रकल्प, जे सायन चुनाभट्टी येथे स्थित आहे. आज इथे जो दादर वाचनालय आणि kashinathdhuruhalltrusts आणि marathivruttapatralekhaksangh यांच्या सगळ्यांच्या वतीने हा जो कार्यक्रम सोहळा आज डॉक्टर विजयकुमार डोंगरे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार डोंगरे यांच्यावर आधारित एक लघुपट श्री jagdishpulekar यांनी जो आज प्रीमियर शो, जो सोहळा कार्यक्रम इथे आज आयोजित केला, त्याच्यामध्ये येण्याचं भाग्य मला मिळालं आणि प्रमुख उपस्थिती इतर मान्यवरांबरोबर जी राहण्यास मिळाली त्याचा मी धन्यवाद देतो आयोजकारांचे. आणि डॉक्टर डोंगरे यांच्याविषयी बोलायचं झालं तरच बरंच काही आहे, कारण आम्ही त्यांच्याशी आमच्या संस्थेचे ते संस्थापक होते, मुंबई लेप्रसी प्रोजेक्ट फाउंडर मेंबर. एकोणीसशे शहात्तरमध्ये ही संस्था त्यांनी उभी केली. डॉक्टर आर गणपती जे दिवंगत फाउंडर डायरेक्टर आणि फाउंडर मेंबर आहेत, या दोघांनी मिळून त्यांनी दोघेही ॲकवर्थमध्ये हॉस्पिटल वडाळा येथे काम करत होते, पण त्यांना समाजामध्ये एक वेगळं करायचे एक जिद्द होती आणि ऑपरेशनल रिसर्च म्हणा किंवा क्लिनिकल रिसर्च म्हणा किंवा या आजाराबद्दल खोलात खोल जाऊन अभ्यास करून कशा पद्धतीने याचं निर्मूलन करायचं ह्याचा जो पाया आहे, पायनियरिंग वर्क म्हणतात त्याला, असा हे या संस्थेमार्फत त्यांनी उभं केलं. आणि हे करत असताना त्यांनी अनेक संस्थांशी त्यांचा संबंध आला आणि त्यांनी स्वतःही स्वतः एक संस्थाही उभी केली, Society for Eradication of Leprosy. त्याचाही आम्ही ऑफिस बेरर आहोत. आणि हे काम करत असताना अनेक रुग्णांची कशा पद्धतीने ग्रामीण भागात, शहरी भागात, खास करून हे ह्या ज्या संस्था आहेत या शहरी भागातल्या आहेत, पण ग्रामीण भागात जो तळागाळातला ज्या आदिवासी भाग आहे, जो अगदी दुर्गम भाग आहे, तिथे कसं हे कार्यक्रम पोचवायचे याच्या संदर्भातली जी विचारमंथन, याच्या संदर्भातलं जे संशोधन, ऑपरेशनल म्हणतात त्याला, ऑपरेशनल रिसर्च, हे सातत्याने आपल्या संस्थेमध्ये त्यांच्या मनामध्ये, विचारामध्ये, त्यांच्या प्रकाशनामध्ये जवळजवळ साठ साठ पासष्ट प्रकाशन त्यांनी छोटी छोटी पुस्तिका, पुस्तकं व वैद्यकीय अधिकारी किंवा पॅरामेडिकल वर्कर्स किंवा फिजिओथेरपिस्ट, अशा भौतिक उपचार तज्ज्ञ किंवा पॅरामेडिकल स्टाफ अशा लोकांसाठी त्यांनी जे लिहिलं आणि त्याचंही आमच्या संस्थेमार्फतही त्याचं प्रकाशन झालं आणि त्याच्यातही आम्हाला हातभार लावण्याचा जो एक संधी मिळाली, त्या त्या प्रत्येक संधीचा, कारण प्रत्येक ठिकाणी रुग्णसेवा, समाजसेवा कशा पद्धतीने, आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मगाशी उल्लेख केलेल्याप्रमाणे सोशल ॲस्पेक्ट्स, सामाजिक कारण लेप्रसी कुष्ठरोग हा केवळ वैद्यकीय आजार नाही, लेप्रसी कुष्ठरोग हा वैद्यकीय, सामाजिक आणि न्यूरोलॉजिकल डिसीज असे अनेक पैलू या आजाराला आहेत आणि प्रत्येक पैलूमध्ये काम करण्याचं, कॉम्प्रिहेन्सिव्हली जे काम करा काम करायचं असतं ते काम डॉक्टर डोंगरे, डॉक्टर गणपती आणि आमच्या संस्थेने आणि जे राष्ट्रीय कार्यक्रम जो आहे कुष्ठरोग कार्यक्रम, हा एक मोठा कार्यक्रम आहे आपल्या देशातला, अजूनही तो कार्यक्रम अस्तित्वात आहे. आणि मुख्य म्हणजे मला आज या निमित्ताने इथे संदेश द्यायचा आहे की श्री jagdishpulekar यांनी लेप्रसी कुष्ठरोग सारख्या विषयावर डॉक्टर डोंगरेंचं काम आणि हा आजार, या आजाराबद्दलची माहिती त्या लघुपटाच्या माध्यमाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवली, हा एक अतिशय अतिशय महत्त्वाचा एक का काम आहे. आणि आमचं माझा असा आग्रह आहे त्यांना की ही हा जो लघुपट आहे तो केवळ काही ठराविक ग्रुप नसावा, तो मुंबई अनेक ठिकाणी तिथे पोचावा. मुंबई परिसर जिथे लेप्रसीबद्दल जी माहि आजार आहे ज्याचं प्रमाण खूप आहे, भारतात तर आहेतच आणि भारताच्या बाहेर जाऊन किंवा अनेक फेस्टिवल्समध्ये, उत्सवामध्ये, चित्रपट उत्सव जे असतात तिथेही तिथे याचं याचं त्यांनी प्रसार करावा, कारण त्या लोकांपर्यंत पोचवणं, कारण leprosy is a neglected tropical disease, तो निग्लेक्ट करता कामा नये. या संदर्भ या आजाराबद्दल माहिती लोकांपर्यंत पोचवावी. आणि दोन हजार सत्तावीसमध्ये भारत सरकारने हा आजार मुक्त, लेप्रसी एलिमिनेशन ज्याला म्हणतो, इरॅडिकेशन ज्याला म्हणतो, किंवा याचा प्रसार जो आहे शून्य करायचा आहे, प्रसार शून्य करायचा आहे दोन हजार सत्तावीसपर्यंत आणि दोन हजार वीस तीसपर्यंत या देशातून याचा प्रसार शून्य करायचा आहे. तेव्हा आजच्या या कार्यक्रमातून आपल्याला हा एक प्रकारचा मोठा मेसेज इकडनं दिलेला आहे, घेऊन जायचा आहे आणि तो अनेक लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. मला हे बोलण्याबद्दल, या कार्यक्रमात सहभागी होण्यास जी संधी दिली त्याच्या संदर्भात मी अतिशय आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. डॉक्टर पै यांनी आज या ठिकाणी मराठी वृत्तपत्र लेखक संघाच्या वतीने डॉक्टर डोंगरे वय वर्ष पंच्याऐंशी यांनी जे लेप्रेसीसाठी संपूर्ण आयुष्य, लेप्रसी निवारण करण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचलं, कोणत्याही समाजासमोर स्वतःची प्रसिद्धी न करता मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे याला मानून त्याने जे संपूर्ण जीवन आज त्यांनी त्या कुष्ठरोग्यांच्या निवारणासाठी दिलं, आज तेच कार्य आज जनतेसमोर लघुपटाच्या माध्यमातून या ठिकाणी आणून लोकांमध्ये लोकजागृती व्हावी ह्या प्रमुख उद्देशाने आजचा कार्यक्रम मराठी वृत्तपत्र लेखक संघाच्या माध्यमातून घेण्यात आला.
म्हणजे राजकारणी म्हणून नाही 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 पण मी काय म्हणतो, ते आमच्या जे जेचे जावई ना,
त्या लघुपटाच्या प्रीमियर शोसाठी जे आज या समाजामध्ये जे काय अजूनही कानाकोपऱ्यामध्ये या महाराष्ट्र राज्याच्या
जवळ माणूस कसा असतो? तुमची जवळ कशी सांगायची?
जे लेप्रसी आहेत, कुष्ठरोगी जे आहेत, त्याचं संपूर्णपणे निवारण व्हावं, त्यांना मदत मिळावी ह्या उद्देशाने तेच कार्य आज या ठिकाणी सुद्धा पैसाहेब हे डीन आहेत आणि त्यांनी ते करण्याचं मनोमनी आणि आपलं जीवन त्या ठिकाणी सार्थकी लागण्यासाठी जो काय मनोदय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि ह्या कार्यासाठी सर्व तरुण वर्गाने, समाजाने पुढे यावं आणि ज्या ज्या वेळेला आपल्याकडे असा कोणी कुष्ठरोगी जर कुठेही दिसला तर त्याची माहिती संपूर्ण इत्यंभूत त्यांच्यापर्यंत घेऊन यावी आणि घेऊन त्या ठिकाणी येऊन त्यांना कशी मदत देता येईल त्या कार्याला देखील आपण स्वतःहून त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशी अपेक्षा जी त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील, या मुंबई शहरातील आम्ही सर्व जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की पै साहेबांनी जे या ठिकाणी त्यांनी जे सर्वांना आवाहन केलेलं आहे त्या आव्हानाला आपण सर्वांनी जागृत राहून पै साहेबांपर्यंत कोणी कुष्ठरोगी असतील त्यांना मदत मिळवण्याच्या साधनेकडे आपण सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.